नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. एकोणतीस ऑगस्टला सकाळी आझाद मैदानात जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं आणि त्याच दिवशी रात्री देशाचे गृहमंत्री Amit Shah मुंबईत आले. प्रत्येकाला वाटलं जरांगेंच्या आंदोलनाच्या वेळी Amit Shah मुंबईत आले तर नक्की काहीतरी मोठी घडामोड घडणार असेल, पडद्यामागे काही गोष्टी घडतायत का असे प्रश्न पडायला लागलेत, आरक्षण मिळेल का अशी शक्यता वर्तवली गेली. पण Amit Shah आले, गणपतीचं दर्शन घेऊन पुन्हा माघारी फिरले. मुंबईतल्या रस्त्यांवर मराठा समाज उतरलेला असताना, मनोज जरांगे उपोषण करत असताना Amit Shah मुंबईत येतात आणि जरांगेंना न भेटता जातात. यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्यात. पण Amit शहांनी असं का केलं हा प्रश्न Amit Shah अनुत्तरित सोडून गेलेत. Amit Shah जरांगेंना का भेटले नसतील, त्याची नेमकी कारणं काय, Amit शहांच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय आणि जरांगे आता यावर काय भूमिका घेतील याचा डिटेल आढावा या व्हिडिओतून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Officer Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. Amit शहांनी मनोज जरांगेंची भेट न घेण्याचं सर्वात प्रमुख कारण म्हणजे Amit शहांना ओबीसी समाजाची नाराजी ओढून घ्यायची नव्हती. असं म्हटलं जातं की भाजपचा कोर वोटर ओबीसी आहे, त्यामुळे भाजपचा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध आहे. याच कारणामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा सरकारही मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर आतापर्यंत पाहिजे तसा प्रतिसाद देत नाहीये. आणि अशा काळात गृहमंत्री Amit Shah जर मनोज जरांगे यांना भेटले असते तर ओबीसी मतदार आणि ओबीसी समाज नाराज व्हायची शक्यता निर्माण झाली असती आणि याचा फटका येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपला बसू शकला असता, असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. म्हणून Amit शहांनी जरांगेंची भेट घेणं टाळलं असं बोललं जातंय. याचं पुढचं कारण असं की जर शाह जरांगेंच्या भेटीला आले असते तर कदाचित मराठा आंदोलकांचा त्या ठिकाणी उद्रेक झाला असता आणि शहांच्या भेटीदरम्यान कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकत होती. कारण Manoj Jarange Patil हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर सातत्याने टीका करतायत. अशा परिस्थितीत भाजपचा दिल्लीतील एखादा मोठा नेता जर पाटलांना भेटायला आला तर आंदोलनाने काय वळण घेतलं असतं हे सांगणं कठीण आहे. म्हणून Amit शहांनी मनोज जरांगेंची भेट घेणं टाळलं असं बोललं जात आहे. पुढचं कारण असं म्हटलं जातंय की जर का Amit Shah जरांगेंच्या भेटीला आले असते तर जरांगेंनी त्यांना आरक्षणाची मर्यादा वाढवण्याच्या संदर्भाने कायदा पारित करा अशी अट घातली असती. कारण कायद्यानुसार असलेली मर्यादा ओलांडून जर का आरक्षण द्यायचं असेल तर त्यासाठी संसदेत कायदा मंजूर करूनच ती मर्यादा वाढू शकते आणि ही मर्यादा वाढवण्याचं काम किंवा अधिकार हा देशातील केंद्र सरकारला आहे. Amit Shah सरकारमधले महत्वाचे व्यक्ती आहेत, पण असं म्हटलं जातं की भाजप स्वतः या गोष्टीच्या विरोधात आहे, कारण यामुळे ओपन कॅटेगरीतले लोक नाराज होऊ शकतात आणि ओपन कॅटेगरीतला एक मोठा वर्ग भाजपचा वोटर आहे असं बोललं जातं. याचं पुढचं कारण असं आहे की Amit Shah आले असते आणि या भेटीतून तोडगा निघाला नसता, आरक्षण मिळालं नसतं तर देश पातळीवर Amit Shah यांची इमेज डॅमेज झाली असती.
Amit Shah एक आंदोलन सुद्धा शमवू शकले नाहीत, Amit Shah एका समाजाला आरक्षण मिळवून देऊ शकले नाहीत, असा नरेटिव्ह त्यांच्याबद्दल सेट झाला असता आणि त्याचा Amit Shah यांच्या प्रतिमेला धक्का बसला असता. किंबहुना शहांची देश पातळीवर बदनामी झाली असती. म्हणून शहांनी ही भेट घेणं टाळली असावी. इतकंच काय तर Amit शहांनी जरांगेंची भेट घेतल्यानंतर आंदोलनाला देश पातळीवर कव्हरेज मिळालं असतं आणि जरांगेंचा मराठा आरक्षणाचा लढा हा देशाच्या स्तरावर प्रकाश झोतात आला असता, जे की भाजपला अजिबात परवडणार नाहीये. सर्वात शेवटचं आणि ज्याला आपण याचं प्रमुख कारणही म्हणू शकतो ते असं की Amit शहांचा हा दौरा गणपती दर्शनासाठीच होता. या अगोदरही गणपतीच्या काळात ते मुंबईत आलेत. लालबागच्या राजाचं दर्शन त्यांनी घेतलंय. शाह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रमुख नेत्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गणपतीचं दर्शन घेतात. गणपतीच्या काळातला त्यांचा हा दौरा इतकाच असतो. या व्यतिरिक्त त्यांनी इतर काही गोष्टी केल्यात असं आजवर दिसून आलेलं नाहीये. पण यावेळी परिस्थिती वेगळी होती. लाखो आंदोलकांसहित Manoj Jarange Patil मुंबईत आहेत, तरी सुद्धा Amit Shah जरांगेंना भेटले नाहीत. यामुळे मराठा आंदोलकांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जातंय. थोडक्यात Amit Shah जरांगेंना मुंबईत येऊनही भेटले नाहीत हा मुद्दा आहेच, पण जरांगेंची तशी मागणीही नव्हती, हेही तितकंच खरंय. जरांगेंनी आरक्षणाचा चेंडू राज्य सरकारच्या कोर्टात टाकलाय. जरांगेंची मागणी राज्य सरकारकडूनच आहे, म्हणून सध्या तरी हे प्रकरण राज्य सरकारच्या स्तरावरच आहे. पण जर का Amit Shah जरांगेंना भेटून काही तोडगा काढण्यात यशस्वी ठरले असते तर मात्र मुंबईतली परिस्थिती आणि सध्या महाराष्ट्रात मराठा आंदोलनाच्या निमित्तानं निर्माण झालेली परिस्थिती काहीशी शांत झाली असती. कदाचित यातून एक सुवर्ण मध्यही साधता आला असता, असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. पण असो, Amit Shah भेटले नाहीत, आता यावर जरांगे आणि मराठा समाज काय भूमिका घेणार हे पाहणं महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, Amit शहांनी जरांगेंची भेट घ्यायला हवी होती का? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Official Baap ला सबस्क्राईब करा.